बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरिया दुष्काळे पीडा केली, बरिया दुष्काळे.
बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे झाले देवा निघाले दिवाळे,
बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरिया दुष्काळे पीडा, बरिया दुष्काळे पीडा. गाथ्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायचे एक अभंग आहे, लक्ष देऊन वाचा, फक्त थोडं लक्ष द्या माझ्याकडे. या ती शूद्र वैश्य केला व्यवसाय, आदितो हा देव कुळपूज्य, नये बोलो परी पाळिले वचन केली, याचा प्रश्न तुम्ही संती. दुष्काळ यातीला द्रव्य नेला मान श्री एक अन्न अन्न करता मिली. देवाचे देऊळ होते जे भंगले चित्तासी ते आले करावेसी. लक्ष देऊन ऐका, ज्या महात्म्याची पाटीलकी गेल्यानंतर तो महात्मा बरं झालं म्हणतोय एक, ज्या महात्म्याची शावकारकी गेल्यानंतर जो महात्मा बरं झालं म्हणतोय दोन, ज्या महात्म्याची पाटीलकी गेली, शावकारकी गेली, गावातला मान गेला तरी तो महात्मा बरं झालं म्हणतोय. महाराज, त्या महात्म्याच्या जीवनामध्ये त्याला माहित होतं की पाटीलकीमध्ये हित नाहीये, शावकारकीमध्ये हित नाहीये. खरं हित जर माणसाच्या जीवनामध्ये काय असेल तर ते फक्त आणि फक्त भगवंताची कृपा आहे. आणि त्या भगवंताची कृपा करून जीवनामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी भगवंताने एवढा सुंदर नरदेह तुम्हाला आणि मला दिला. बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती आहे, दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण नासे जीवपण भवरोग. देवे दिला देह भजना गोमटा तोया झाला फाटा बाधिकेचा. औट हात का मानव देह भगवान ने तुझको दिया है, खाया पिया सुख से सोया, अरे नाहक जमाना खोया. ज्याच्यासाठी आलेले आहात त्या गोष्टीविषयी जीवनामध्ये सावधगिरी बाळगा. माझी विनंती गड्यानो तुम्हाला, तुम्ही ज्या गोष्टीमध्ये हित मानता त्या गोष्टीमध्ये हित नाहीये. खरं हित माणसाच्या जीवनामध्ये संताची कृपा होणं हे हित आहे. भगवंताची कृपा जीवनामध्ये होणं हेच खरं हित आहे. आणि अशा हिताच्या दिशेने जो प्रवास करतोय, अशा हिताच्या दिशेने जो मार्गकरण करतोय, असा जो कोणी आहे त्याच्या आई वडिलाला तुकोबाराय धन्यता देतात. अभंगाचं पहिलं चरण.
आपुली हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता.
असं कसं असतंय मग?
आपुलिया हिता जो असे जागता. धन्य माता पिता, हे धन्य माता पिता, धन्य माता पिता दयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सा सा नि सा सा नि सा सा नि सा सा नि सा, कुळी कन्या पुत्र.
जय हो.
कुळी कन्या पुत्र होती जे सा सा नि सा सा नि सा सा नि सा सा नि सा, कुळी कन्या पुत्र आपुलिया हिता
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझे तुकोबाराय सांगतात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय जो आपल्या हिताशी जागा आहेत, जो आपल्या हितासाठी प्रयत्न करतोय, त्याच्या आई वडिलाला तुकोबाराय धन्यता देतात. धन्य माता पिता तयाचिया. आपल्या आई वडिलाला धन्यता मिळावं जर असं प्रत्येक लेकराला वाटत असेल तर निश्चित त्यांना आपल्या हिताचा विचार केला पाहिजे. मी एक सांगू महाराज तुम्हाला, ज्याच्यासाठी आपण आलेले आहात त्या गोष्टी सोडून बाकीच्या सर्व गोष्टीसाठी आपण सर्व गोष्टीमध्ये हित पाहतो. मी तर नेहमी सांगत असतो, प्रयत्न तर तुमचे माझे त्याच्यासाठी चालू आहे. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला. यज्ञ नाही या यत्न, यत्न या शब्दाचा अर्थ आहे प्रयत्न. यत्न या शब्दाचा अर्थ काय? प्रयत्न. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा क्षण पावला माया विष्टीला जीव माझा, माझे स्वहित नेल
कोणी.
स्वहित. स्वहित जर कशामध्ये असेल तर फक्त भगवंताच्या चिंतनामध्ये. काळ सारावा चिंतने, काळ सारावा
चिंतने, काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने,
एकांतवासी गंगा स्नाने, एकांतवासी गंगा स्नाने,
एकांतवासी गंगा स्नाने, एकांतवासी गंगा स्नाने,
देवाच्या पूजने, देवाच्या पूजने,
देवाच्या पूजने, देवाच्या
प्रदक्षिणा तुळसीचा,
प्रदक्षिणा तुळसीच्या,
प्रदक्षिणा तुळसीचा,
प्रदक्षिणा तुळसीच्या,
युक्त आहार विहार,
युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, नेम इंद्रियाचे काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळसीच्या.
साधू संतांचे प्रमाणे काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या. ज्ञानोबराय तुकोबरायनी मानसाला सर्व तुकोबरायनी जर गाथा वाचला ना की सगळ्यांच्या लक्षात येऊन जाईल की जगद्गुरु तुकोबरायचं हित कशात आहे आणि तुमचं आणि माझं हित कशात आहे. ज्या संसाराविषयी आपण अपेक्षा करतो त्या संसाराकडून हिताची अपेक्षा करतोय महाराज, त्या संसाराचं गणितच तुकोबरायने सांगितलेलं किती गोडे पहा. बा दुःखाचे केने सुटले, जेत मरणाचे भले लोटले, ते हे मृत्यू लोकीचे घडले हाटवेळेने, मृत्यू लोकी सुखाची कहाणी, ऐकी जैल कवनाचे श्रवणी, कैसी सुख निद्रान थरुणी इंगळाच्या. म्हणून लक्ष देऊन ऐका, संसारामध्ये हित नाहीये, हित आहे भगवंताच्या कृपेमध्ये. मग भगवंताच्या कृपेमध्ये, भगवंताच्या कृपेमध्ये जर हित आहे तर भगवंतासाठी तुम्ही आणि आम्ही काय करतो हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. आपण सर्व गोष्टीसाठी वेळ देतोय, आपण सगळ्या कामासाठी वेळ देतोय, पण माणूस एक असा प्राणी तो देवासाठी वेळ देत नाही. खरं सांगतोय महाराज. लोकांना कीर्तनाला जर चला म्हणून, ओ हो दादा चला ना, खूप सुंदर कार्यक्रम ठेवलाय. लोक म्हणतात महाराज एवढं बिझी शेड्यूल आहे ना माझं, मला मरायला सुद्धा वेळ नाही. काय म्हणतात लोक, शब्द काय वापरतात? महाराज माझं एवढं बिझी शेड्यूल आहे ना, एवढा मोठा व्याप झालाय ना, मला मरायला सुद्धा वेळ नाही. अरे बावळ्या, मळायला वेळ लागतच नाही. काहीतरी कालावधी तुम्ही भगवंतासाठी द्या, ठरवून घ्या. काही लोक नाही का डाईटवर असतात, डाईट सांगतात ना लोक, जाडे झाले की डाईट का. बरेचसे लोक नाव चला जेवण नाही मी डाईटवर आहे. आता डाईट हे डॉक्टरचं थोडं आहे काही. अहो डाईट सुद्धा कसं करावं तो ना, युक्ताहार विहार नेम इंद्रियासी किती खा. अरे अन्न जरी दुसऱ्याचं असलं तर किती खायचं, पोट तुमचं आहे ना. किती बोलावं, कसं वागावं, कुठं काय बोलावं, हे सगळं मार्गदर्शन तुकोबारायनं का त्यातून केलेलं आहे महाराज. लोक म्हणतात की डॉक्टरने सांगितलं म्हणून मी डाईटवर आहे. अजिबात नाही. डॉक्टर जन्माला येण्याच्या अगोदर तुकोबाराय जन्माला आलेले. <laughs> डॉक्टर जन्माला येण्याच्या अगोदर तुकोबाराय जन्माला आले आणि त्या तुकोबारायने तुम्हाला सांगितलं युक्त आहार, युक्त आहार विहार, किती खाव हे ठरवून घेतलं पाहिजे. नसावे बासर निद्रा बहु भाषण, किती बोलावं किती झोपावं, या सगळ्या गोष्टी साधू संतांनी तुम्हाला आणि मला शिकवलेलं. म्हणून सर्वांना माझी विनंती, काहीतरी कालावधी आपला भगवंताच्या चिंतनामध्ये गेलेला पाहिजे. आतापर्यंत काय केलं द्या सोडून, पण तुकोबाराय सांगतात आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. किती प्रमाण सांगायचे तुकोबरायचं? नाथ बाबाचं प्रमाण घ्या. करा रे बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन हरीचे,
बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन हरीचे,
करा रे बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन हरीचे,
करा रे बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन हरीचे.
धनी करणीचे करू नका, धनी करणीचे करू नका, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
जनी हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरपले हरपले.
करा रे बापानो साधन हरीचे धनी करणीचे करू नका. काय म्हणतात नाथ बाबा? एने नो हे जन्म यमाची यातना, ऐशी या साधना करा काही. अरे भगवान, तुमचं जे जन्म मरणाचं दुःख आहे ते दुःख जर तुम्हाला थांबवायचं असेल, पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शरणम, किती वेळा जन्मा यावे नित्य भावे फजित, एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्य देहाचा.
नित्य भावे भजे
आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसा नरदेह सापडलेला आहे ना. मग हे जर तुम्हाला चक्र थांबवायचं असेल, हे दुःख जर थांबवायचं असेल तर महाराज सांगतात ऐशिया साधना करा काही. आणि ते साधन कोणतं आहे? हरिमुखी गाता हरपली चिंता त्यांनाही मागुता जन्म घेणे.
हरपले चिंता मागुता जन्म
बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती, मायबाप तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की आपण ज्ञानोबराय तुकोबरायचे सेवक आहोत. महाराज मला अभिमान वाटतो की ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे संत महाराष्ट्रात द्या सोडून, ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे संत भारतात द्या सोडून, जगात सुद्धा माझ्या ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे महान संत जन्माला येणार नाही. फक्त आपलं नशीब आहे, आपल्याला कळत नाही महाराज. तुकोबाराय आपल्या कुशीमध्ये असून सुद्धा घरात आपण दुसऱ्या भोंदू बाबाचे फोटो लावतो, याच्यापेक्षा काय दुर्भाग्य असेल महाराज. परिपाहे बीज शुद्धांगी.
शुद्धांगे.
अरे महाराष्ट्रात जन्माला आलेल्या माणसाच्या घरात पांडुरंग परमात्मा सोडून, छत्रपती शिवाजी महाराज सोडून आणि ज्ञानोबाराय तुकोबाराय सोडून दुसऱ्या महात्म्याचे फोटो सुद्धा नसले पाहिजेत महाराज.
वा वा.
मग तुम्ही म्हणसाल बाकीच्या समर्थाचे पोटी आम्ही जन्मलो. मी याच्या पुढे जाऊन बोलतो, घरी काम देणू काय असताना आपल्याला जर्सीचं दूध प्यायला सवय झालेली बाबा. घरी काम देणू काय आहे ना, जे पाहिजे जे जया पाहिजे ते. अरे जे ज्ञानोबाराय रेड्याच्या मुखातून वेद बोलू शकतात, जे ज्ञानोबाराय निर्जीव भिंत चालू शकतात, जे ज्ञानोबाराय मेलेल्या माणसाला जिवंत करू शकतात, जे ज्ञानोबाराय स्वतःच्या पाठीवर मांडे भाजू शकतात, तुमची अपेक्षाच काय असून असून असणार आहे. <laughs> मला कोट्याधीश करा, काय करणार नाही महाराज. अरे ज्यांच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे त्यांच्या घरात किती सोनं असेल याचा विचार करा. पण आपण करंट्या कपाळाचे. परिपाहे बीज करील ते काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्धांगी. ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखी विचार प्रणाली, ज्ञानोबाराय सारखे बोध, ज्ञानोबाराय सारखे तुकोबाराय सारखी व्यापक विचार. अरे ज्या समाजाने ज्ञानोबरायला शाप त्रास दिला, ज्या समाजाने तुकोबरायला त्रास दिला, पण गाथ्यामध्ये सर्व अभंग वाचा, एकाही अभंगामध्ये समाजाला शाप नाही दिला माझ्या तुकोबरायने. उलट तर ज्ञानोबाराय सांगतात किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो तिन्ही लोकी भजी जो आधी पुरखी अखंडित.
पूर्ण होणे
म्हणून आपण पुण्यवान. मी मगाशी तुम्हाला सांगितलं ना महाराज, पुणे जिल्ह्यासारखा भाग्यवान जिल्हा जगात नाही कोणताच. छत्रपती सुद्धा इथंच आहे, शिवनेरी जवळच आहे ना महाराज. अष्टविनायकापैकी 5 गणपती कुठे आहे? पुणे जिल्ह्यात आहे. ज्ञानोबाराय तुमच्याकडे, तुकोबाराय तुमच्याकडे. मागून सत्तेत येऊन अर्थपद घेतलंय तुम्ही, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे महाराज? मागून येऊन सत्ता कोणाची असू द्या, काम यांचेच होणार. जिल्हा पुणे आहे ना महाराज, भाग्यवान आहे राजकीय क्षेत्रात भाग्यवान, आणि आध्यात्मिक क्षेत्रात तर किती भाग्यवान आहे महाराज तुम्ही. ज्ञानोबराय तुकोबरायच्या कुशीमध्ये जन्माला आलेले लोक आहात. मी खरं सांगू, या परिसराने आळंदीच्या जवळपासच्या लोकांनी ज्यावेळेस आम्हाला आमच्या मायबापाने आळंदीला पाठवलं त्यावेळेस आमचे मायबाप म्हणून मधुकरी देण्याचं काम या परिसराने केलेलं आहे महाराज. खरं सांगतोय तुम्हाला, मला आनंद वाटतोय. आणि एवढ्या परिसरामध्ये जन्माला येऊन एखाद्या भोंदू बाबाचा जर फोटो आपण घरात लावत असेल तर मला तरी असं वाटतं ते तुमच्या जन्माचं महापाप आहे. काय महापाप आहे. विठाला विठाला विठाला. सर्वांना माझी विनंती, तुकोबराने किती विनंती केली, विनवितो सकळ जना कर जोडून थोर लहाना, दानी तुले द्या मज दिना म्हणे तुकया बंधू राम मना, राम राम स्मरादी, लाहो करा गाठ घाला मुळ बंदी, सांडा वाहू घ्या उपाधी लक्ष लावून राहा गोविंदी का. नाथ बाबा ते याच्या पुढे गेले, नाथ बाबाचे प्रमाण पहा. नलगे तीर्थाचे भ्रमण, नलगे तीर्थाचे भ्रमण, नलगे दंडन मुंडन, नलगे दंडन मुंडन, नलगे पंचाग्नी साधन, नलगे पंचाग्नी साधन, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
या वासुदेवाचा शेवट पाहायचं माझी विनवणी, जोडोन या कर दोन्ही शरण एका जनार्दनी. तुम्ही वासुदेव म्हणा अनुदिनी. म्हणून तुमचा आणि माझं हित भगवंताच्या चिंतनामध्ये आहे, तुमचं आणि माझं हित भगवंताच्या कृपेमध्ये आहे, तुमचं आणि माझं हित संतांच्या सहवासामध्ये आहे. म्हणून महाराज सांगतात, असा जो हिताचा विचार करतोय, अशा ज्या हितासाठी जो प्रयत्न करतोय, आपण प्रयत्न संसार वाढण्यासाठी करतोय आणि साधू संतांचे प्रयत्न ऐशी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस हिची तळमळ तुका म्हणे नाही आपले बळ जेणे फळ पावेन निश्चयची. या नाटाच्या अभंगाची सुरुवात पहा किती गोडे, काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन करा समाधान.
पावेन नारायण करा समाधान चित्त माझे तयासी.
पुसावेसी हिची वाटे जे जे भेटे देव कृपा करील मज काय लाज राखील. भेटल त्याला फक्त भगवंताच्या कृपेचीच विनंती करणार.